भिवंडी शहरातील धामणकर नाका नारपोलीजवळ एक भीषण अपघात घडला आहे. ठाणे कल्याण मेट्रो पाचच्या मार्गावरील मेट्रोचे काम सुरू असताना अचानक एका रिक्षावर लोखंडाचा रॉड पडला आणि तो रॉड रिक्षात बसलेल्या एका तरुणाच्या डोक्यात घुसला. रिक्षा प्रवासी जखमी झाला असून त्याला त्वरित खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, जिथे उपचार सुरू आहेत. ठाणे भिवंडी कल्याण या मेट्रो मार्गावरील नारपोली धामणकर नाका परिसरात ही घटना घडली आहे. या घटनेमुळे मेट्रो प्रकल्पाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तसेच भिवंडीतील मेट्रो कामावरही या घटनेमुळे परिणाम होण्याची शक्यता आहे. सध्या या घटनेचा तपास सुरू आहे आणि दोषींवर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.
बताएंगे.
मी इकडनं जात होतो. एम एम आर डीचं काम एकदम हलगर्जीपणाचं काम आहे आणि इथं ट्रॉफिक हवालदाराची गरज आहे. जवळच शाळा आहे. एवढा दुर्दैवी प्रकार इथं झालेला आहे, त्याचा जीव जाण्याच्या शक्यतेमध्ये आहे आणि संबंधित जे अधिकारी आहेत यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हलगर्जीपणाचं काम आहे, तुम्ही बघू शकता इथं. आणि ट्रॉफिक तर अशी आहे, इथं पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही.
काय नेमकी काय म्हणणं आहे तुमचं? काय कारवाई होईल?
यांच्यावर कारवाई नाही झाली तर येत्या दहा तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही रस्त्यावर उतरेल.
और नाइट में काम के लिए जो.